प्रभाग क्रमांक 26 घोरपडी पेठ गुरुवार पेठ समताभूमी या निमित्त आता आपण विष्णू अप्पा हरिहर यांच्या वतीनं आपल्याला माहिती मिळाली आहे. पुढे स्नेह नामदेव माळवदे, ऐश्वर्या सम्राट थोरात, अजय अप्पासाहेब खेडेकर. आपण ऐश्वर्या मॅडमला ताईंना विचारूयात की आपला जो प्रभाग क्रमांक 26 आहे, आपल्या बरोबर बलाढ्य 3 वेळाचा टर्म केलेले आहेत विष्णू अप्पा हरिहर, चौथा टर्म हा पास करायला सुरुवात केली आहे प्रचाराच्या माध्यमातून आणि यशस्वी होणार, तर त्यानिमित्त आपला स्वतःचा अजेंडा काय आहे?
नमस्कार सर्वांना, मी ऐश्वर्या सम्राट थोरात. तसं तर ते खूप एक्सपिरियन्स आहेत, मी नवीन आहे, पण नवीन पिढी आहे, नवीन पिढींना संधी दिली पाहिजे आणि महिलांना संधी दिली पाहिजे. महिलाच महिलांच्या समस्या पूर्ण करू शकतात आणि भरपूर बरेचसे प्रभागामध्ये काम आहेत ती आपण बसून जे आमचं नवीन विजन आहे महिलांसाठी आरोग्य, लहान पोरांसाठी डे केअर सेंटर आणि प्लस मनपा शाळांमध्ये आपण बघितलं गेलं तर बरंच मनपा शाळा आहेत तिथं, तिथं ई लर्निंग स्कूल डिजिटलायझेशन करायचे खूप गरजेचं आहे. प्रत्येक चौक सुंदर दिसला पाहिजे आणि वाहतूक कोंडी म्हणजे ते मुक्त केली पाहिजे प्रभागामध्ये, एवढं आहे विजन.
अच्छा, आपण जी संधी दिलेली आहेत आपल्याला देवाभाऊंनी, त्या संधीचा आपलं त्या माध्यमातून दोन शब्द.
ते तर आहे. तशी तर संधी दिली आहे महिलांना, यावेळेस भरपूर संधी भेटलेली आहे आणि तेच लाडकी बहीण योजना पण सुरू झाली आणि भरपूर महिलांसाठी करतात, तेच त्यांना भरपूर धन्यवाद.
ताई, आपल्याला प्रभाग क्रमांक 26 मधनं उमेदवारी जे झालेली आहे त्या संधीचा आपण काय करू इच्छिता?
सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना. माझं नाव स्नेहा नामदेव माळवदे. मी ब मधनं उभी आहे. माझे मिस्टर साधारण 27 वर्ष राजकारणामध्ये आहेत. सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात ते सदैव सक्रिय असतात. आता मला जी संधी दिली आहे त्याचा मी नक्कीच सोनं करेन. आता महिलांसाठी जे आपण म्हणतो बचत गट योजना, त्याच्यानंतर आता जे नवीन नवीन अजून काही समस्या असतील किंवा महिलांना काही अजून काही कुठले प्रसूतीगृह असतील किंवा नवजात बालकांसाठी जर आपण नवीन उपकरणे वगैरे असतील, आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे ई सेवा केंद्र आहे किंवा आता नवीन पेठांमध्ये आता ड्रेनेज पाईपलाईन्स प्रॉब्लेम्स आहेत की नवीन पाईपलाईन्स टाकल्या पाहिजे की जेणेकरून त्यांना ड्रेनेज तुंबणार नाहीत. या समस्या आपण जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करू. महिलांसाठी आता बचत गट आहेत, तर त्याच्याने त्यांना आपण जास्त की त्यांना रोजगार कसं उपलब्ध करून देता येईल त्याच्याकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देऊ. अजून महिलांसाठी नवीन काही सुधारणा करता आल्या किंवा त्यांच्यासाठी अजून नवीन योजना, तर जास्तीत जास्त कशा योजना महिलांपर्यंत पोहोचतील की त्यांना त्याचा जास्तीत जास्त उपयोग होईल, त्याचा आपण जास्तीत जास्त चांगला विचार करू. नमस्ते.
1500चे 2100 रुपये देणार?
देणार नक्कीच.
नक्की देणार. अजय अप्पा साहेब खेडेकर हे प्रभाग क्रमांक 26 मधनं ड गटामधनं उभे आहेत. तर अजय भाऊ खेडेकर, आपण 26च्या माध्यमातून इथल्या काही त्रुटी आहेत त्या पूर्ण करणार का? चौथा टर्म आप्पासोबत आपला पण इथं चान्स होत आहेत, तर त्यानिमित्त मायबाप जनतेला किंवा मतदारांना आपण काय सांगू इच्छिता?
सर्वांना नमस्कार. मी अजय अप्पासाहेब खेडेकर. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं आणि आपल्या माझ्या प्रभागातील नागरिकांच्या आशीर्वादानं यावेळेस मी दुसऱ्यांदा इलेक्शनला सामोरं जात आहे. तर प्रभागामध्ये मी काम करत असताना माझी ही पावती या जनतेतनं तुम्हाला या रॅलीमध्ये दिसतीये की उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मला मिळतोय. ह्याची कामाची पावती ही फक्त माझी आयडेंटिटी आहे. लोकांनी फक्त मला फोन करायचं की एक एक फोन प्रॉब्लेम सॉल्व्ह असा माझा नारा आहे. मी 24/7 लोकांसाठी उपलब्ध उपलब्ध असतो. 365 दिवस त्यांच्यासाठी काम करतो. अहोरात्र मेहनत करण्याची संधी मला लोकांनी त्यावेळेस दिली, इथनं पुढे मी त्यांच्यासाठी करत राहील. प्रभागातील ज्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही आमच्या स्वतःच्या समस्या नाही मांडता, नागरिक ज्या समस्या सुचवतात, जी कामं सुचवतात त्या करण्याचा आमचा मानस असतो आणि तो 100% आम्ही सोडवतो. आणि यापुढचीही कामं ज्या वेळेस आम्ही जेव्हा काही नव्हतं तेव्हा ते करून दाखवलं आणि इथनं पुढं याच्यापेक्षा जास्त जोमाने काम करून नागरिकांच्या 100% समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार.
1500चे 2100 का 2500?
तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो. आत्ताच देवेंद्रजी आपल्या सरकारने, महायुतीच्या सरकारने आता डिक्लेअर केलंय की येणाऱ्या निवडणुकीच्या मकर संक्रांतीच्या आधीच त्यांना लाडकी बहिणींचा जो काही हप्ता असेल तो सुद्धा 13 तारखेच्या आत जमा होणार आहे.
सर्व महिलांना
आणि ज्या लाडक्या बहिणींचं प्रेम आमच्या देवाभाऊंवर आणि आमच्या सर्व भारतीय जनता पक्षावर आणि सर्व महायुतीवर आहे, ते 100% पूर्ण करण्याची शक्यता आहे, 100%.
धन्यवाद.